नमस्कार सर नमस्कार हा सर ह्या आठवड्यात पाऊस सांगितलेला होता आणि तो पाऊस पडलेला देखील आहे सर आणि जी सोळा सतरा अठरा तारीख दिलेली होती सर ती खूप मोठ्या पावसाची तर या म्हणजे तीन दिवसात खूप मोठा पाऊस झालेला आहे सर अनेक ठिकाणी तर नक्कीच आता इथून पुढील वातावरण कसं राहील आणि पाऊस कधी उघडीप देईल याबाबत शेतकऱ्यांना अंदाज हवा सर आतापर्यंतचा अंदाज बरोबर आला का हे महत्वाचं आहे ना हो सर तर इथून पुढे आपला अंदाज आहे वी की वीस तारखेपर्यंत पाऊस चालू राहणार आहे भाग बदलत काही ठिकाणी त्यातही मोठे पाऊस होणार आहेत आणि आता सध्या बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमला नवीन चक्राकार स्थिती तयार झालेली आहे त्याचाही परिणाम यदा कदाचित मराठवाडा विदर्भावर पडू शकतो आणि त्यामुळे या विभागात पुन्हा पाऊस होणार आहे या दोन तीन दिवसामध्ये आणि काही विभागात ढकोटी झालेली आहे अतिवृष्टी झालेली आहे महाराष्ट्रात खास करून ऐंशी मंडळ असे आहेत विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये वा, की जिथे अतिवृष्टी झालेली आहे कोकणामध्ये देखील जवळपास अडीचशे मिलीमीटर उपनगरांमध्ये दोन दिवसापूर्वी पाऊस झालेला आहे त्यामुळे पावसात जोर कायम होता आजही पावसाचा जोर थोडा कमी आहे परंतु उद्या परवा पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे आणि मग वीस तारखेनंतर हे संपूर्ण वातावरण उत्तरेला सरकेल महाराष्ट्राच्या विदर्भ त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात पावसात जोर राहील एकवीस बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीसला पुन्हा एकदा थोड मराठवाडा विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे त्यानंतर मात्र पाऊस थोडा उघडीत घेईल तस एकवीस तारखेपासून तर जवळपास एकतीस तारखेपर्यंत पावसाचा जोर कमीच आहे हो परंतु त्या म्हणजे शेवटचा जो आठवडा आहे अगोदर तो कमी पावसाचा आहे परंतु नंतर सुरुवातीलाच सप्टेंबरमध्ये नवीन कमी दाब तयार होत असल्यामुळे पुन्हा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल आणि गणपतीच्या काळामध्ये त्यामुळे गणेशोत्सवामध्ये परत पावसाचं वातावरण तयार होणार आहे तर म्हणजे त्यामुळे शेड्यूल असं आहे पावसाचं की गणेशोत्सवातही पाऊस होईल आणि हे पुढील तीन चार दिवसही पाऊस असणार आहे मात्र एकवीस तारखेपासून एकतीस तारखेचा जो आठवडा आहे यामध्ये पाऊस कमी होण्याची शक्यता आहे त्यामुळे शेतकऱ्यांना उघडीप मिळेल शेतीची कामं करता येतील हो सर नक्कीच जो पाऊस राहिलेला आहे सर तो वीस तारखेपर्यंत कायम राहणार आहे या जोर आणि आज जो कमी जोर झालेला आहे तो आणखीन दोन दिवस अजून वाढणार आहे हो आज तो कमी झाला आज रात्री पुन्हा पाऊस आहे हो सर नक्कीच आज अनेक भागात थोडीशी उघडी मिळालेली आहे सर म्हणजे दुपारच्या वेळी तर शेतकऱ्यांना असं वाटत आहे की बाबा पाऊस उघडतो काय पण अजून देखील दोन दिवस पाऊस बाकीच आहे त्यामुळे शेतकऱ्यांना अजून दोन ते तीन दिवस कामे करता येणार नाही हो हो सर अनेक या पावसामुळे वावर चिबडी चाललेली आहे सर आणि आपण हा अंदाज होता की या पावसामुळे नुकसान देखील होणार आहे कसं असतं पावसामध्ये अतिवृष्टी जेव्हा होते किंवा ढकुपी होते किंवा मुसळधार पाऊस होतो तेव्हा पिकांचं नुकसान होणं साहजिक असतं आणि नद्यांना पूर आले आजूबाजूचे शेतांमध्ये पाणी घुसलं तिथे नुकसान होत असतं काही ठिकाणी कमी वेळेत जास्त पाऊस झाला तर त्याही ठिकाणी नुकसान होत असतं त्यामुळे नुकसान हे पावसाळ्यामध्ये अतिपाऊस झाला की गृहीत धरलेलं असतं आणि शेतकऱ्यांना त्याची सवय असते फक्त प्रश्न असा असतो की एक काळ असा होता आठवड्यापूर्वी शेतकऱ्यांना असं वाटत होतं दुष्काळ पडेल की काय आणि आज शेतकऱ्यांची मागणी तुमच्याकडून अशी आहे की पाऊस कधी उघडेल हो सर नक्कीच म्हणजे परिस्थिती बदललेली आहे तर ही परिस्थिती बदलेल हे आपण अंदाज दिलेला होता शेतकरी पावसाला कंटाळेल हे आपण सांगितलेलं होतं आणि उघडीत जेव्हा शेतकरी मागतो तेव्हा तो पावसाला कंटाळा असा त्याचा अर्थ होतो हा सर पण शेतकरी आता नक्कीच तो जो एका आठवड्या अगोदर आपल्याला म्हणजे पाऊस मागत जाई आता तोच शेतकरी म्हणताय बाबा आता पाऊस नको देखील पुढे देखील काय आता एखादा पाव पावसाची गरज आहे कारण की जे विहिरी आहे नद्या आहे जे तलाव आहे ते धरणं आहेत ते भरलेले आहे सर या पावसामुळे अनेक ठिकाणी बरोबर आहे परंतु आता परतीचा पाऊस आणि त्याच्या अगोदर असलेला एक महिना हो सर म्हणजे परतीचा पाऊस सुरू व्हायला अजून एक महिना आहे आणि तो एक महिना सुद्धा पावसाळी आहे परतीचा पाऊस पाऊस होणार आहे त्यामुळे सरासरी पेक्षा जास्त पावसाचा अंदाज आपण यावर्षी दिलेला आहे आणि तो खरा ठरणार आहे हो सर नक्कीच सर महत्वाचा अंदाज दिलेला आहे सर शेतकऱ्यांना कामे करण्यासाठी तुम्ही पुढचा आठवडा दिलेला आहे एकवीस ऑगस्ट ही मोठी तारीख ठरणार आहे म्हणजे कशासाठी की शेतीचे कामे आपल्याला पुढे करता येणार आहे एकवीस ते तीस ऑगस्ट पर्यंत हा जो आठवडा असणार आहे हा पावसाचा जोर यामध्ये कमी असणार आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना आपल्या शेतीची कामे करता येणार आहे आणि पुन्हा एक सप्टेंबरपासून पाऊस पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे आणि पुन्हा पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील म्हणायला हवी सर बरोबर कारण की शेतीचे कामे करता येणार आहे पुढील आठवड्यामध्ये नक्कीच सर आपण अजून पाच ते सहा दिवसांनी पुढील अंदाज नक्कीच घेऊया काही जर बदल जर झाला तर नक्कीच सुधारित हवामान अंदाज आपण पुढच्या पाच ते सहा दिवसांनी घेऊया सर ओके धन्यवाद हो सर चालेल सर धन्यवाद